पवार साहेबांचा तो निर्णय आहे आणि अजितदादांनी जो योग्य निर्णय आमच्यावर येण्याचा ठेवलेलाच आहे, घेतलेलाच आहे. म्हणून एक पवार आमच्या बरोबर असल्यामुळे दुसऱ्या मोठ्या पवारांची आम्हाला चिंता नाही. ऑपरेशन सिंदूर जब भी हुआ, उसके बाद कुछ दिनों बाद ही जिस तरीके से मोदी जी ने करारा जवाब दिया है, भविष्य में पाकिस्तान हो या कोई भी जो आतंकवादी संगठन हो, वो हमारे देश की तरफ गंदी नजर देखने की हिम्मत करेगा नहीं. यही मोदी जी के नेतृत्व के नीचे का नया भारत है. असं आहे ना की पवार साहेब काय म्हणतात, काय नाही म्हणतात, आता त्या गोष्टीवर चर्चा करणं हे योग्य नाही. कारण का पवार साहेबांचे मित्र हे सगळ्याच पक्षामध्ये आहेत, म्हणून कोणी कधी कोणाबरोबर युती करावी ही शेवटी पवार साहेबांचा तो निर्णय आहे आणि अजितदादांनी जो योग्य निर्णय आमच्यावर येण्याचा ठेवलेलाच आहे, घेतलेलाच आहे. म्हणून एक पवार आमच्या बरोबर असल्यामुळे दुसऱ्या मोठ्या पवारांची आम्हाला चिंता नाही. ठीक आहे, संपवायचा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. हे जरा हे करू जरा.